श्रीस्वामी समर्थ अक्कलकोट स्वामी, अक्कल स्वामी प्रकट दिन अशी आहे श्री स्वामी समर्थांच्या प्रकट दिनाची कथा अक्कलकोटच्या श्री स्वामी समर्थांचा प्रकट दिन हा त्यांच्या भक्तासाठी मोठी पर्वणी असते महाराजांवर श्रद्धा असलेले लोक देशभर आणि जगभरातही आहे श्री स्वामी समर्थांचा तेवीस मार्च रोजी तिथीनुसार प्रकट दिन आहे त्यानिमित्ताने स्वामींच्या प्रकट दिनाविषयी पौराणिक माहिती जाणून घेऊया श्री स्वामी समर्थ अर्थात अक्कलकोट स्वामी हे अठराशे छप्पन मध्ये अक्कलकोट येथे अवतरले त्यांनी अक्कलकोट येथे दीर्घकाळ वास्तव्य केले होते श्री स्वामी समर्थ अर्थात अक्कलकोट स्वामी हे श्रीपाद वल्लभ आणि श्री नरसिंह सरस्वती यांच्या नंतरचे भगवान श्री दत्तात्रेयांचे तिसरे पूर्णावतार म्हणून ओळखले जातात गाणगापूरचे श्री नरसिंह सरस्वती हेच नंतर श्री स्वामी समर्थांच्या रूपाने प्रकट झाले चौदाशे एकोणसाठ मध्ये माघ वैद्य तेराशे ऐंशी रोजी श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराज यांनी गाणगापुरात निर्गुण पादुका स्थापन केल्या यानंतर ते शैलयात्रेचे निमित्त साधून कदळी वनात अदृश्य झाले याच वनात त्यांनी तीनशे वर्ष कठोर तपश्चर्या केली या काळात मुंग्यांनी त्यांच्यावर वारूळ रच रचले एके दिवशी एक लाकूड तोड्या तोडत असताना त्याच्या हातून कुऱ्हाड निसटली आणि वारुळावर पडली यानंतर वारुळातून रक्ताची थार उडाली आणि दिव्य प्रकाश बाहेर पडला त्या वारुळातून एक तेजस्वी व्यक्ती बाहेर आली हे सक्कलकोटचे स्वामी समर्थ महाराज आपल्या हातून घडलेल्या घटनेमुळे लाकूड तोड्या घाबरला होता मात्र स्वामींनी लाकूड तोड्याला अभय दिले आणि ते देशा देशात निघाले देश फिरून ते शेवटी मंगळवेढ्यातून अक्कलकोटमध्ये दाखल झाले असे सांगितले जाते श्री क्षेत्र त्र्यंबेश्वर येथे स्वामींनी शेगावचे श्री गजानन महाराज आणि शिर्डीचे श्री साई महाराज यांना दीक्षा दिली नंतर स्वामी पंढरपूर मोहोळ असे भ्रमण करीत सोलापूरला आले त्यानंतर मंगळवेळ्यामध्ये स्वामींनी काही काळ वास्तव केले व तिथल्या भक्तांना विविध स्तरावर मार्गदर्शन केले भेटेल त्याला आपल्या लिहिलेले आगळ्या वेगळ्या पद्धतींनी दुःखमुक्त करून कार्यरत केले श्री सद्गुरू रामानंद बिडकर महाराज यांना सुद्धा दीक्षा दिली पुढे अठराशे मध्ये स्वामी महाराजांनी अक्कलकोटमध्ये प्रवेश केला तिथल्या त्यांच्या वास्तव्यात अक्कलकोट हे तीर्थक्षेत्र झाले याच ठिकाणी त्यांनी अनेकांना मार्गदर्शन केले स्वामींनी अठराशे अठ्ठ्याहत्तर मध्ये अवतार संपविल्याचे दाखवले जाते पण प्रत्यक्षात स्वामी आजही भक्तांच्या पाठीशी सतत उभे आहे, उभे राहून मार्गदर्शन करतात असे पण आहे